करमाळा उपजिल्हा रुग्णालयाचे नाव छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय असे करावे या मागणीसाठी वंचित बहुजन युवा आघाडीकडून प्रशासनास निवेदन देण्यात आले आहे. पंधरा दिवसाच्या आत नावाबाबत कार्यवाही झाली नाही तर तहसील कार्यालय करमाळासमोर उपोषण करण्यात येईल, असा इशाराही यावेळी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष साहेबराव वाघमारे, मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष सचिनराव काळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष संतोष वारे, भीमदलचे जिल्हाध्यक्ष सुनील भोसले, संभाजी कांबळे, अण्णासाहेब साळवे, शिवाजीराव आवटे, राहुल नवगिरे, दादासाहेब आरणे, अशोक पोळके, हनुमंत चांदणे, आप्पा सुरोसे, सोमनाथ भोसले, शरद सूर्यवंशी, सुनील शिंदे आदी उपस्थित होते. उपजिल्हा रुग्णालयाचे नामकरण छत्रपती शिवाजी महाराज उपजिल्हा रुग्णालय असे करण्यात यावे, सदर नामकरण हे शिवजयंतीपूर्वी करावे असे निवेदन पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन युवा आघाडीकडून देण्यात आले होते. मात्र सदरील निवेदनावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आलेली नसल्याने आता पुन्हा मागणी करण्यात आली आहे. तसेच आता पंधरा दिवसाच्या आत नावाबाबत कार्यवाही झाली नाही तर उपोषण करण्यात येणार आहे, असे साहेबराव वाघमारे यांनी सांगितले आहे. याप्रसंगी मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष सचिनराव काळे यांनी नामकरणाची मागणी योग्य आहे, आमचा पाठिंबा असेल असे जाहीर केले.